तर मंडळी, रक्षा खडसे ह्या रावेर लोकसभा मतदारसंघामधनं विजयी झाल्या आणि त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पतीच्या निधनानंतर सरपंच ते केंद्रीय मंत्री असा प्रवास त्यांचा प्रचंड खडतर राहिलेला आहे. पतीच्या निधनानंतर रक्षा खडसे यांनी खूप हालाखीच्या परिस्थितीमधनं आपलं राजकीय करिअर हे उंचावत नेलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन आणि स्थानिक कार्यकर्त्यांची मोठ त्यांनी बांधली आहे. रक्षा खडसे या रावेर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. रक्षा खडसे या तिसऱ्यांदा खासदारपदी निवडून आलेल्या आहेत. 2013 साली रक्षा खडसे यांच्या पतींचं निधन झालं, त्यानंतर त्या राजकारणाकडे वळाल्या. त्याचबरोबर रक्षा खडसे यांचा जन्म 13 मे 1987 रोजी मध्य प्रदेशातील खेतिया या ठिकाणी झाला. रक्षा खडसे यांचं शिक्षण BSc computer झालेलं आहे. रक्षा खडसे 2010 ते 2012 साली मुक्ताईनगरमधील कोथळी ग्रामपंचायतीतून त्या सरपंच म्हणून निवडून आलेल्या आहेत. 2012 ते 14 या साली त्या जिल्हा परिषदेच्या सदस्यपदावर कार्यरत होत्या. त्याचबरोबर यावेळी त्यांनी आरोग्य, शिक्षण व क्रीडा समितीच्या अध्यक्षपदाचं देखील कामकाज सांभाळलेलं आहे. 2014 साली रक्षा खडसे खासदारकीच्या रिंगणात उतरल्या आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचं अमिष जैन हे उभे राहिले. 3,18,068 मतांनी रक्षा खडसेंनी जैन यांचा पराभव केला. त्याचबरोबर रक्षा खडसेंच्या पारड्यात 6,05,452 मतं पडली आणि त्यांचा दमदार विजय झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पुन्हा रक्षा खडसे यांना संधी दिली आणि यावेळी त्यांच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर उल्हास पाटील हे रिंगणात होते. 3,35,882 मतांनी पाटलांचा पराभव त्यांनी केला आणि रक्षा खडसे 6,55,386 मतं घेत विजयी झाल्या. 2019 सालच्या विधानसभा निवडणुका लागल्या त्यावेळेस रक्षा खडसेंचे सासरे एकनाथ खडसे यांना संधी डावलण्यात आली. परिणामी एकनाथ खडसेंनी 2020मध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. 2021 साली रिक्त जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक झाली आणि यात एकनाथ खडसेंची आमदार म्हणून वर्णी लागले. त्याचबरोबर राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेना राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि याचा झळा खडसे कुटुंबियांना बसल्या. एकनाथ खडसे पुन्हा भाजपकडे वळाले, त्यामुळे रक्षा खडसेंचं काय होणार असं बोललं गेलं. तिकीट मिळणार की नाही असा प्रश्न देखील उपस्थित होत होता. मात्र भाजपने रावेर मतदारसंघातून तिसऱ्यांदा रक्षा खडसेंना संधी दिली. मिळालेल्या संधीचं सोनं करत रक्षा खडसे 2024ची लोकसभा निवडणूक तब्बल 2,72,183 मतांच्या फरकाने जिंकल्या.
आणि यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती. रक्षा खडसेंच्या ननंद आणि एकनाथ खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे या राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आहेत. त्यामुळे रोहिणी खडसे यांना खासदारकीसाठी उभं करून ननंद विरुद्ध भावजाई असा सामना रंगवण्यात येईल अशी चिन्ह होती, मात्र तसं झालं नाही. मागील 2-3 वर्षात राजकारणात आणि कुटुंबात झालेल्या घटनांचा रक्षा खडसेंच्या खासदारकीवर परिणाम होईल असं देखील जाणकारांनी व्यक्त केलं. परंतु रक्षा खडसे मोठ्या मताधिक्याने यावेळेस निवडून आलेले आहेत. तर रक्षा खडसे यांचं राजकीय करिअर हे उंचावतच गेलेलं आहे. त्यांनी विजय हा सातत्याने खेचून आणलेला आहे आणि परिणामी आज 2024च्या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना एक महत्त्वाचं स्थान मिळालेलं आहे. तर मंडळी, रक्षा खडसे यांच्या संदर्भातली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.